नमस्कार, हे आहे माझ्या ताईचं घर, जिथे आज मी हळदी कुंकवासाठी आले आहे. आणि घराचं नाव आहे, बघा तुम्ही, श्री #आपले घर. तर हे असं आहे, छान आहे की नाही घर बघा. हो, पावसात तर खूप छान वाटतं. आणि ही मी आहे, माझ्या ताईकडे चालले आहे हळदी कुंकवासाठी. म्हणजे मी आधीच गेले होते, पण हे त्या दिवशी तयार होऊन तिच्याच घराच्या गेटवर येऊन आम्ही व्हिडिओ करते आहे. हे बघा, असं गाय आणि वासरू आहे तिच्याकडे, खोटं. <laughs> हे बघा. आणि ते खूप जण फोटोशूटसाठी येतात, तर त्यांना सांगायचं आहे की इथे CCTVs लावलेले आहे, तर ते ताई मुंबईला आणि इथे फोंडाला सुद्धा बघितलं जातं, तर सांभाळून काय ते परमिशन घेऊनच करा. हे बघा, म्हणजे थोड्या दिवसांनी तिकीटं ठेवावी लागतील इथे येण्यासाठी, व्हिजिट देण्यासाठी आणि फोटोशूट करण्यासाठी, असं आहे इथे. हे बघा, मी चालली आहे. हे ताईचं घर असं आहे, मंदिरात गेल्यासारखं फील येतं पायऱ्या चढताना. हे मी आत गेले आणि आत माणसं आता येतीलच थोड्या वेळाने. ही थोडी आली होती. ही ताईने माझ्या स्वतःच्या हस्ते काढलेली रांगोळी आहे. आणि ही मी आहे. हळदी कुंकू झालं आहे, म्हणजे थोड्या बहुत जणांना असं हे करून झालं आहे. येणारी प्रत्येक माणसं ताईची होती तशी माझीसुद्धा होती, कारण मी माझ्या मामाकडे आहे. हे बघा ताई, मी. इथे आमचा उखाण्याचा प्रोग्राम चालू आहे.
हळदी कुंकवाच्या निमित्ताने आम्हा तीन बहिणींच्या प्रेमात पडली भर. रोहन रावांचं नाव घेते, #आपलं घर.
वा वा.
बजाव ताली.
आता मला नाही येत आहे. दर्शनाला एकदम भारीच असेल.
राळकरांची सून आहे, सामंतांची लाडकी लेक. गणेश राळकर नेहमीच म्हणतो, बायको माझी लाखात एक.
हो.
वा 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 वा, लाखात एकच असं.
मला नाही येत आहे.
म्हण म्हण आता काय.
काय मला नाही येत आहे.
मला नाही येत आहे, भाईची शपथ, मला नाही येत आहे. म्हण असं म्हण.
खरंच मला येत नाहीये.
म्हण काहीतरी ग.
आठवायला पाहिजे ना, ते पण सगळं रेकॉर्ड होत आहे.
हो दे.
हा, घेते घेते. सासवा माझ्या प्रेमळ, नणंद माझी हौशी. थांबा, कट.
दोन नंडा म्हण, मी पण आता नणंदच आहे इथे.
<laughs> Sorry sorry.
हा, म्हण.
ठीक आहे ठीक आहे, चुकलं चुकलं चुकलं.
आता याद करूया.
सासवा माझ्या प्रेमळ, नणंद माझ्या हौशी, सुजित रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, ते दोघांचं.
ते माका
हा.
रव आता, एवढ्या एवढ्यातच जाऊ नको मग. रव जरा.
फोटो की व्हिडिओ?
व्हिडिओ.
कॅमेरा खाया.
हो बाबा.
ह्याच बोलूया, ह्याच बोलूया. बरो येतलो.
येतलो. मामी नवीन तुझं पण बरोच इलो हा.
माझ्यासारखं इलो तर.
माझ्यासारखं नको येऊन देत मग, तुझ्यासारखं इलो तर चालात.
व्हायरल करू बरा. खाली कमेंट 100% तरी नाही नाही जेवतो बरं. तुमची तोंडा बघूनच कळता.
कसं वायच वायच बरं. माणसं येतात आता आमच्याकडे, आम्ही झोपाळ्यावर झुलतो. माणसं म्हणतली की ह्यांका काय पडलेलं नाही आमचा, पण खूप काय पडलेलं असा. तेंका येऊन देत. ह्यो जो कॅमेरा आहे ना ह्यो, ह्याच्यातून जिजू ऐकतात आम्ही काय बोलतो ता.
उद्या बायकोक सांगतले.
आणि उद्या बायकोक सांगतले ऑब्व्हियसली.
मग बायको माका सांगीत.
मग बायको माका सांगीत, तुमका सांगीत, सगळ्यांका
आम्ही अजून खिदन तेका हा हा म्हणून सोडून
सोडून देतलो. जिजूंका आता पाठ झाला की आम्ही कशी असो आणि काय असो ती. 12 वर्ष झेलतात ते हेका ह्याच्याबरोबर आमका. चला आता माणसं इली हा, तुमका दाखवलं असतं.
आता तुका बोकल वाढलं तर जातं.
तर आता लोक येत आहेत आणि तुम्हाला दिसणार आहे माझा भाचा. पुढे बघा, भाचा, त्याची मावशी, त्याची मम्मा.
आमचा शॅडो, ही त्याची मम्मा दिसत नाही. मम्मा काय गेली मम्मा. आणि ही शॅडोची मावशी.
नानू, हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि आम्ही तिघं एकत्र हळदी कुंकवाच्या दिवशी.
हे बघ नानू ते बघ. ती नानू.
नानू, माऊ काय सांगते?
माऊ काय सांगते?
नको नको. माऊची पापी नको हा.
काय झालं? आवडली तुला? एवढी आवडली, उडी मारली एवढी.
लय प्रेम आहे माझ्या भाच्याचा माझ्यावरती, पण मावशीचं नाही तेवढा.
एवढी आवडली माऊ तुला?
तर हे रात्र झाल्यानंतरचं दृश्य आहे, म्हणजे मी स्वतःलाच कॅप्चर करते. त्यांचे फोटो मी काढत होते ताईचे आणि व्हिडिओज करत होते, तर माझे जरा कमीच होते <laughs> त्यांच्या दृष्टीने, पण माझ्या फोनमध्ये मी भरपूर काढलेले आहेत. हे बघा ताईचं घर कसं दिसते. तो किचन आहे. किचनच्या खिडकीतून, हॉलच्या खिडकीतून किचनला ऑर्डर देतो आम्ही ताईला की बघा हे द्या ते द्या, असंच मस्करीतलं बघा. तर इथे आम्हा तिघींची मस्ती चालू आहे. मामी आमचं शूटिंग घेत आहे, मध्ये मी आहे. माझ्या उजव्या बाजूला माझी ताई आहे जी माझ्यापेक्षा मोठी आहे आणि माझ्या डाव्या बाजूला माझी छोटी बहीण म्हणजे माझ्या काकाची मुलगी. जी माझ्या काकाची मुलगी ही माझ्या मामांची सून आहे. म्हणजे आमचं सगळं हे आपापसात आहे, कारण KDJB म्हटलं की हे चालायचंच, आपापसातच सगळं. दूरचे नातेवाईक कोणी असे नाही, सगळे आतल्या आतच फिरलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही हळदी कुंकू साजरा केला. धन्यवाद.